धारावी पुनर्विकास योजनेला मंजुरी, कामगारांच्या पुनर्वसनाला सर्वोच्च प्राधान्य देणार, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचं आश्वासन. पंतप्रधान नरेंद्र मोदी चार राज्यांच्या दौऱ्यावर, विविध विकास प्रकल्पांची करणार पायाभरणी. वैष्णवीचा दीर आणि सासऱ्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी, तर सासू, पती, नणंदेला एक दिवसांची पोलीस कोठडी. वैष्णवीच्या मृत्यूवेळी हगवणे कुटुंबीय घरी नव्हती, हगवणे कुटुंबियांच्या वकिलांचा युक्तिवाद. मयुरी हगवणे प्रकरणात पोलिसांवर कारवाई करा, महिला आयोगाचे गृहमंत्री Devendra Fadnavis आंना पत्र. डिनो मोरिया चौकशीच्या फेऱ्यात, मिठी नदी घोटाळा प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी. खरीप पिकासाठी एम एस पी जाहीर, दोन लाख सात हजार कोटी रुपयांची तरतूद, सात पूर्णांक एकाहत्तर कोटी शेतकऱ्यांना होणार फायदा. पावसामुळे राज्यभरात दाणादाण, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान, घर शेती पाण्याखाली.